सर्वप्रथम मी विनम्र अभिवादन करते. आज मला इथे खूप आनंद होत आहे, कारण 1974च्या बॅचचा सुवर्ण महोत्सवी हा स्नेह मिलन कार्यक्रम येथे संपन्न होतो आहे. या कार्यक्रमासाठी लाभलेले प्रमुख अतिथी SSC बोर्डाचे अध्यक्ष आदरणीय सुधाकररावजी तेलंग साहेब, आमचे मुंबईच्या संस्कृती मंडळावरील सदस्य, साहित्य आणि संस्कृती मंडळावरील सदस्य धनंजयजी गुरसुलकर सर, तसेच आदरणीय डॉक्टर बिरादार सर, बिरादार ताई, आदरणीय जमालपुरे साहेब, आदरणीय धनुरे सर, आदरणीय विजयकुमारजी पाटील साहेब, तसं तर मला सर्वांची नावे इथं घेता येतील. आदरणीय काशीनाथजी शिंदे सर, ज्यांनी मला इथे पाचारण केलं. सतत 50 वर्षापासून ही बॅच सातत्याने चालते आहे आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात आपण इथे जमला. खरोखरच मी खूप लहान आहे आपलं अभिनंदन करण्यासाठी, पण ही अत्यंत स्तुत्य आणि आनंददायी बाब असं मला वाटतं. कारण एखाद्या गोष्टीची सुरुवात आपण करतो, पण ती गोष्ट सातत्याने चालू राहत नाही. 1974ची ही बॅच जी सुवर्ण महोत्सवाकडे वाटचाल करते आहे, हे त्याचं सुवर्ण महोत्सवी वर्ष आहे. आणि हा जो स्नेहमिलनाचा कार्यक्रम आहे, हा ते सातत्याने 2009 सालापासून, म्हणजे 15 ते 16 वर्षापासून सातत्याने ही बॅच घेते. ही खूपच अभिनंदनास्पद गोष्ट आहे. फक्त पहिले 3 वर्ष सर्वांनी मिळून हा कार्यक्रम केलेला आहे आणि त्याच्यानंतर मात्र दरवर्षी एक प्रायोजक या रूपाने हा कार्यक्रम इथे चालतो आणि या वर्षीचे प्रायोजक आदरणीय शिंदे सर हे आहे. ऑफिसमधल्या खुर्चीपेक्षा शाळेतला बाकच बरा होता. ऑफिसमधल्या खुर्चीपेक्षा शाळेतला बाकच बरा होता. या कामाच्या व्यापापेक्षा शाळेतला गृहपाठच बरा होता. या कामाच्या व्यापापेक्षा शाळेतला गृहपाठच बरा होता. अशी जगातली एकही व्यक्ती नाही की जी शाळेला विसरू शकते आणि आपल्या बालमित्रांना विसरू शकते. बालमित्र येतात, कॉलेजचे मित्र येतात, नंतर विविध क्षेत्रातले मित्र होऊन जातात, पण आपले जे लंगोटी यार असतात त्यांना आपण कधीही आयुष्यात शेवटच्या क्षणापर्यंत विसरू शकत नाही. अशा या बालमित्रांचा मेळा इथे आज जमलेला आहे. काय होतं माहितीये का, माणूस नोकरीच्या निमित्तानं, बदलीच्या निमित्तानं किंवा अन्यान्य क्षेत्रामध्ये इतका व्यस्त होतो आणि अक्षरशः आपल्या मित्रांना विसरून जातो. आणि एक दिवस सहजच एखाद्या मित्राचा फोन येतो, कसा आहेस दोस्ता?
आणि मग शाळेच्या आठवणी एवढ्या आपल्या मनामध्ये येतात की मग चालू होतं, खरंच एक गेट टुगेदर व्हायला पाहिजे, खरंच एक स्नेहमिलन व्हायला पाहिजे आणि या निमित्तानं आपण एकत्र जमायला पाहिजे. आता आपण सगळेजण इथं आहोत. आताच एका सरांनी सांगितलं की आम्ही 65कडे 66कडे जात आहोत, म्हणजे आयुष्याचा एक किती महत्वपूर्ण टप्पा आपण पार केलेला आहे. आणि मग तरी सुद्धा आपल्याला काय आठवतं? शाळेचा पहिला दिवस आपल्या सगळ्यांना आठवतो. अगदी बालवाडीमध्ये जेव्हा आईच्या बाबाच्या हाताला हात धरून आपण गेलेला असतो आणि रडत रडत बऱ्याचदा आपली एंट्री होते आणि तिथल्या बालवाडीला शिकवणाऱ्या सहसा शिक्षिकाच असतात आणि त्यावर हळूच आपला हात धरतात आणि म्हणतात, बाळा ये ना ये, पहा किती छान शाळा आहे. सगळ्यांना नक्कीच तो बालवाडीचा क्षण इथं बसल्या बसल्या आठवत असतो. आणि मग आपण मात्र आपल्या आईच्या पदराला धरलेले असतो आणि आईच्या पदराआड लपलेले असतो आणि बाई हळूच म्हणतात, ये बाळा ये, आपल्याला छान शिक्षणामध्ये अ आई शिकायचं आहे. आणि मग आपली चालू होते पाठशाळा. आपल्या समोर लगेच तरुण जातो तो पहिली ते दहावीचे सगळे शिक्षक, पहिली ते दहावीचा वर्ग, पहिलीला असणारे शिक्षक ते दहावी पर्यंत असणारे शिक्षक, एंट्री केल्यापासून असणारे सेवक मामा आणि पूर्ण शालेय परिसर आपल्या डोळ्यासमोर तरुण जातो. जेव्हा आपण आपल्या शाळेत जातो ना, जर जेंट्स असतील तर ते आपल्या मिसेसला, मुलांना, नातवांना सुद्धा सांगतात, हे बघ, हे हा माझा पहिलीचा वर्ग, ह्या जागेवर मी इथं बसायचो, हा माझा दोस्त इथं बसायचा. अशा पद्धतीने आपलं हे सगळं देवाणघेवाण चालू असतं. जेव्हा शाळेची प्रार्थना चालू असते तेव्हा आपण आवर्जून आपल्या नातवांना, आपल्या नातीला दाखवतो, हीच ती प्रार्थना सभा ज्या सभेतून आम्ही आज घडलो आणि प्रत्येक क्षेत्रामध्ये आज आम्ही वावरत आहोत. अशा प्रकारे शाळेशी आपली खूप नाळ जोडलेली असते, कारण याच शाळेतून आपण घडलेले असतो. आणि मग जेव्हा शाळेचा परिपाठ चालू असतो, राष्ट्रगीत, प्रार्थना, पद्य, त्याची मजाच वेगळी असते. कधी कधी आपण स्टेजवर कधीच आले नसतो, पण आपल्या वर्गमित्रांची आपण केलेली थट्टा, चेष्टा, मस्करी मात्र आपल्याला सहजच आणि त्यातून घडलेला एखादा जोक आपल्याला हळूच आठवायला लागतो. पूर्वीचे शिक्षक काय करायचे? आपला चेहरा लगेच ओळखायचे. तुम्ही ज्या पद्धतीने लहान असताना वेगवेगळ्या खोड्या करायचा, अगदी तशाच पद्धतीच्या खोड्या सुद्धा आम्ही केलेल्या आहेत. मग शाळेला बंक मारणे, शाळेला जर अबसेंट असलं की सरांच्या लगेच लक्षात यायचं आणि ते म्हणायचे, बाळा इकडे ये, बाळा इकडे ये म्हटलं की त्या बाळाला कळायचं आता आपली चांगलीच हजेरी आहे. त्या बाळाच्या मागचा लळा आपल्या सगळ्यांना माहित ते येताना शिक्षक एवढे गोड बोलायचे, मग जवळ आलं की मग काही विचारायची सोय असते. मग आपण त्यांना खोटी खोटी कारणं सांगितलेली असायची, पण एखाद्या मंदिराच्या जवळ, शाळेच्या कुठेतरी बाहेर, घरची काहीतरी कामं करताना आपण मात्र सरांनी आपल्याला पाहिलेलं असतं, आपण मात्र सरांना पाहिलेलं नसतं. मग आपली जी फ्याफ्या उडायची ती आपल्या आजही आठवणीत आहे. सगळ्यात महत्वाचा आपल्या शाळेतला प्रसंग असतो की आपण पाणी पिण्याचे किंवा इतर निमित्तानं सरांना म्हणतो, सर मी पाणी पिऊन 2 मिनिटात येऊ का? तुम्हाला हा प्रसंग सुद्धा खूप आठवत असेल. 2 मिनिटात एकही विद्यार्थी पाणी पिऊन किंवा वॉशरूमहून आतापर्यंत आलेला नाही. शाळा पूर्ण जरी फिरली तरी 3 मिनिटात फिरून होते, पण हा विद्यार्थी तेथून जाऊन यायला 10 ते 15 मिनिट घेतात. म्हणजे आम्ही त्या कालावधीमध्ये काय केलेलं असतं हे फक्त आणि फक्त आम्हाला आणि आमच्या मित्रमैत्रिणींनाच माहिती असतं. असे शाळेचे अनेक दिवस आम्ही जगलेले आहोत. अभ्यास नाही केला, बेशिस्त केला, शाळेला उशीर आला की आमचे गुरुजी त्यावेळेला उडं मारायचे. सर आजकाल मारण्याचा हा काळ गेलेला आहे, पण तो मार म्हणजे आम्ही आशीर्वाद समजायचो. एकही असा विद्यार्थी नाही की ज्यांनी गुरुजींचा मार खाल्लेला नाही, आणि आजकाल एकही असा विद्यार्थी सापडत नाही की जे गुरुजींचा मार खातात. खरोखरच त्या छडी लागे छमछम विद्या येई घमघम ही जी उक्ती होती ती आता बंद पडलेली आहे, पण ती उक्ती आम्हाला त्यावेळेस आम्ही पुरेपूर अनुभवलेली आहे. मग घरी जाऊन आम्ही कधी कधी आई वडिलांना सांगायचो, बाबा बाबा त्यांना गुरुजींनी मला खूप मारलं, आणि आम्हाला वाटायचं की बाबांनी यावं, गुरुजींना काहीतरी म्हणावं, पण छे ते तर बाबाच आमचे. ते आणखी पुन्हा आम्हाला सपासप मारायचे. आम्हाला काही कळायचंच नाही, आम्ही गुरुजींची तक्रार केली आणि बाबा आम्हाला का मारते. बाबा म्हणायचे, बेट्या तू काहीतरी खोड्या निश्चितच केला असेल म्हणून तर तुला गुरुजींनी आज बनवले आणि त्यांनी जे केले ते योग्यच केले. असा पालकांचा शिक्षकांवरचा जो विश्वास होता ना, खरोखरच तो खूप मौल्यवान असा आम्हाला वाटतो. One better book is like 100 good friends. One better book like 100 friends, but one good friend like a library. खरोखरच एक चांगला मित्र आपलं आयुष्य बदलू शकतो, आपलं आयुष्य घडवू शकतो, आपल्या आयुष्याला दिशा देऊ शकतो. आणि तुम्ही तर एवढे सगळे मित्र तुमच्या साथीला आहेत म्हणून तर निश्चितच तुमचं आयुष्य आज खूपच आनंददायी अशा पद्धतीचं आहे. कारण मित्र काय करतो, आपण नेहमी ऐकतो, मित्र बनण्यामध्ये गारव्यासारखा. आपल्या आयुष्यामध्ये गारवा देण्याचं काम, आपल्या आयुष्यामध्ये सुगंध पसरवण्याचं कार्य, आपल्याला जे आयुष्यामध्ये सुख दुःखाचा डोंगर जो आलेला असतो त्याला सुलभ करण्याचं कार्य मित्र करत असतो. आणि इसवी सन 1974ची बॅच हा सुवर्ण महोत्सव साजरा करत आहे. 2009 पासून गेट टुगेदर घेत आहे. त्याच पद्धतीनं त्यांनी त्यांच्या बॅचच्या अनेक विद्यार्थ्यांना आर्थिक सुद्धा मदत केलेली आहे. एवढेच नव्हे की आपल्या मित्राच्या जर मुलांना काही जर अडचण आली तर ते सुद्धा सोडवण्याचं कार्य, म्हणजे अगदी फेसबुक असेल, व्हॉट्सअप असेल, ह्या माध्यमातून ते एकमेकांच्या कॉन्टॅक्टमध्ये जरी असले तरी एखाद्याला अडचण असेल तर मात्र अर्ध्या रात्री हे विद्यार्थी एकमेकांसाठी उपस्थित राहतात. सर शिंदे सरांशी चर्चा करताना असं कळलं की कोविडच्या कालावधीमध्ये सुद्धा त्यांनी अशी अनेक वेगवेगळ्या प्रकारची मदत त्यांनी केलेली आहे. या 1974च्या बॅचचे सर्व विद्यार्थी शैक्षणिक क्षेत्र असेल, सांस्कृतिक क्षेत्र असेल, राजकीय असेल किंवा कोणतंही क्षेत्र असेल, या प्रत्येक क्षेत्रामध्ये हे अव्वल स्थानावरती गेलेले आहेत आणि याचं उदाहरणच आपल्या समोर बसलेलं आपल्याला दिसतंय. मग आपल्याला घडवणे कोण हा सगळ्यात महत्वाचा प्रश्न. आपल्याला घडवणारे आहेत आपले गुरु. जे सर्व गुरु आज व्यासपीठावरती बसलेले आहेत त्यांना सुद्धा आपला विद्यार्थी पूर्ण आकाशाला गवसणी घालतोय हे पाहताना खरोखरच खूप आनंद होत आहे. कारण गुरु आपल्याला घडवत असतात, ज्ञानाचे तर ते धडे देतातच, पण पुस्तकाबाहेरचं जग हे फक्त आणि फक्त गुरुच आपल्याला दाखवतात. त्यामुळे आपण आपल्या जीवनामध्ये समृद्ध अशी वाट आपण चालू शकतो. अशा या गुरुवर्यांना सुद्धा माझा सादर प्रणाम आहे. तुम्ही हे जे मैत्रीचं रोपटं लावलेलं आहे ते खरोखरच आज सुवर्ण महोत्सवामध्ये वटवृक्षाकडे गेलेलं आहे. आपण शिकत असताना तट्ट्याच्या शाळेत शिकलो, पत्र्याच्या शाळेत शिकलो किंवा कधी कधी तर आपल्या डोक्यावरती छतही नसायचं, पण आपल्या शाळेची समृद्ध इमारत बघताना सुद्धा आपलं ऊर अगदी अभिमानाने भरून आल्याशिवाय राहत नाही. तर या माजी विद्यार्थी मेळावा प्रसंगी मी एवढं सांगू इच्छिते की तुम्ही मैत्रीचं हे जे रोपटं लावलेलं आहे त्याचं निश्चितच वटवृक्षामध्ये रूपांतर झालेलं आहे आणि हा वटवृक्ष असाच बहरत राहो आयुष्यामध्ये. सर्वजण तुम्ही, मला तर असं वाटतंय की तुम्ही शतकोत्तरी महोत्सव साजरा करावा आणि तो महोत्सव पाहण्यासाठी आमच्यासारख्यांना सुद्धा तुम्ही बोलवावं अशी मी या प्रसंगी अपेक्षा व्यक्त करते. आणि अनेकांच्या बोलण्यातून असं ऐकायला आले, आम्ही काय 60 पार केली आहे, 65 पार केली आहे, तो तर आपल्या आयुष्याचा भाग आहे. पण तुम्ही ज्या आज जीवन जगत आहात, ज्या उत्साहाने एकमेकांना भेटत आहात, हा उत्साह असाच नेहमी आपल्यामध्ये वृद्धिंगत राहावा अशी एक अपेक्षा व्यक्त करते. त्याच पद्धतीने अगदी माझ्यासारख्या एका सामान्य शिक्षिकेला आपण इथे प्रमुख अतिथी म्हणून बोलवला. आदरणीय शिंदे सर, आदरणीय डॉक्टर बिरादार साहेब यांनी इथं मला पाचारण केलं आणि एवढ्या सुंदर अशा क्षणाचे मला तुम्ही साक्षीदार केला, त्याबद्दल मी संपूर्ण श्यामलाल स्मारक विद्यालयाची 1974ची बॅच, त्यांचे कुटुंबीय, त्यांचे आदरणीय गुरुजन वर्ग, आजी माजी गुरुजन, आजी माजी विद्यार्थी आणि सर्वांची खूप खूप आभार व्यक्त करते आणि आपल्या सर्वांना खूप निरोगी आयुष्य लाभावं अशी ईश्वरचरणी प्रार्थना करते. आणि सरांच्या म्हणण्याप्रमाणे 10 मिनिट झाले नसावे आणि इथे थांबते. खूप खूप धन्यवाद.